श्रोते हो नमस्कार. मी Chandrakant Page, Mission Online Counselling चा chief counsellor. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे सेटल्ड असणं म्हणजे काय? आलिशान बंगला, फार्म हाऊस, गाड्या, नोकर चाकर या सो कॉल्ड प्रॉपर्टीज ज्यांच्याजवळ आहेत त्यांना मी सेटल्ड म्हणणार नाही, कारण हे सगळं असूनही तडफडत जगणारी बरीच अतृप्त मंडळी मी अगदी जवळून पाहिली आहे. एक म्हणजे सगळं ऐश्वर गेलं तरी जराही विचलित न होणाऱ्या व्यक्तीला मी सेटल्ड म्हणेन. कितीही विपरीत काहीही घडलं तरी विचलित न होणं ही गोष्ट फार अवघड आहे, कारण अशी व्यक्ती वस्तुसापेक्ष आयुष्य जगत नसते तर दृष्टिकोन सापेक्ष आयुष्य जगत असते. म्हणूनच असं सेटल्ड असणं हे त्या व्यक्तीचा जीवनाकडे बघण्याचा संपूर्ण दृष्टिकोन दर्शवते. दुसरं म्हणजे कोणत्याही क्षणी मरणाला हसत हसत सामोरं जायला तयार असणाऱ्या व्यक्तीला मी सेटल्ड म्हणेन. कोणत्याही क्षणी मरायला तयार असणं हे पूर्णतः जीवनाकडे बघण्याच्या दृष्टिकोनावरच अवलंबून आहे. शैक्षणिक जीवन प्रवासात लघुकोन, काटकोन, विशाल कोन, सरळ कोन हे सगळे कोन आपल्याला शिकवले जातात, पण जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन हा शाळेत शिकवला जातच नाही, कारण तो अभ्यासक्रमातच नाही. त्यामुळे जे काही करायचं ते माझं करून झालेलं आहे, जे काही मिळवायचं होतं ते मी ऑलरेडी मिळवलेलं आहे, जे मिळवलंय ते मृत्यूपश्चात बरोबर नेता येणार नाही आहे, म्हणून आता निदान उरलेल्या आयुष्यात तरी जितकं देता येईल तितकं देत राहावं असा उदात्त विचार माणसाच्या मनात सहजासहजी येतच नाही. अमरत्व घेऊन जन्माला आल्यासारखं आयुष्यभर माणूस इगोला गोंजारत जगतो, मरायला तयार तो असतच नाही. मरायला तयार नाही याचाच अर्थ की सगळं असूनही काहीतरी इच्छा बाकी आहे. बरं, इच्छा आकांक्षांना काही अंतच नाही आहे. आपण आपला अंतदृष्टीपथात आला की मृत्यूपश्चात आपल्या इच्छापूर्ततेसाठी बाकीच्यांनी काय करावं तेही मृत्यूपत्राद्वारे सांगतो. म्हणजे मरतानाही अतृप्तच. मग अशा अतृप्तांना सेटल्ड कसं म्हणता येईल? खरं तर मृत्यू जेव्हा येईल तेव्हा न सांगताच येणार आहे आणि तसाच यावा ही सदिच्छा. लोकांनी आपण मरायची वाट बघण्यापेक्षा आत्ता होता आणि आत्ता नाही आहे असं क्षणात निघून जाणं केव्हाही चांगलं. मग जे काही करायचं आहे ते उद्यावर न टाकता आजच पूर्ण करण्याचा ध्यास धरला पाहिजे आणि मृत्यूच्या स्वागतासाठी समाधानानं हसत सज्ज झालं पाहिजे. याला म्हणायचं सेटल्ड असणं.